राम राम शेतकरी मित्रांनो, मी अक्षय वानखेडे आपल्या शेतवारी चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, राज्यातील 40 तालुक्यामध्ये आणि 1021 महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर होऊन आता जवळपास 2 महिने झाले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांसाठी खूप साऱ्या घोषणा केल्या, परंतु यामध्ये संपूर्ण कर्जमाफीची घोषणा आपल्याला कुठेही बघायला मिळालेली नाही. महाराष्ट्र सरकारने 29 डिसेंबर 2023 रोजी एक शासन निर्णय म्हणजेच GR काढलेला आहे. यामध्ये 2 आदेश सरकारने दिलेले आहेत. यामध्ये आपण बघू शकतो की एक म्हणजे पीक कर्जाचे पुनर्गठन करणे आणि दुसरे म्हणजे शेतीशी निगडीत जे कर्ज आहे त्याला तात्पुरती वसुली करण्यास स्थगिती देण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बघतच असाल की यूट्यूब, फेसबुक, व्हॉट्सअप यावर आपल्याला अनेक व्हिडिओ, मेसेज दिसत असतील की ज्यामध्ये हे सर्व लोक सांगत आहेत की त्यांनी संपूर्ण कर्जमाफी केलेली आहे, परंतु खरंच असं झालेलं आहे का, संपूर्ण कर्जमाफी झालेली आहे का, हे आपण या शासन निर्णय म्हणजे GR मधून बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकत असाल की हा GR 29 December 2023चा आहे. यामध्ये सरकारने 2 आदेश काढलेले आहेत, ते म्हणजे 40 तालुक्यामध्ये तसेच इतर तालुक्यातील 1021 महसूल मंडळामध्ये पीक कर्जाचे पुनर्गठन करणे, तर दुसरा आदेश शेतीशी निगडीत असणाऱ्या कर्जाच्या वसुलीस स्थगिती देण्याबाबतचा आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की पीक कर्जाचा परतफेडीचा कालावधी हा 1 वर्षाचा असतो. हे कर्ज आपण जर 1 वर्षात परतफेड केली नाही तर ते कर्ज थकीत कर्ज म्हणून घोषित होत असते. त्यामुळे पुढील वर्षीच्या खरीप हंगामासाठी आपल्याला कर्ज मिळत नाही. खरीप हंगामामध्ये घेण्यात आलेल्या अल्पमुदतीच्या कर्जाची वसुली आपल्याला मार्च 2024 पर्यंत करायची असते. म्हणजेच हे कर्ज आपण मार्च 2024 पर्यंत भरू शकणार होतो, परंतु आता पुनर्गठन झाल्यानंतर सध्याचे कर्ज वसुलीला स्थगिती मिळणार आहे आणि हे कर्ज आपल्याला नंतर काही दिवसांनी भरण्याची तरतूद येथे केलेली आहे. यावर्षी शेतकऱ्यांना सरकारकडून संपूर्ण कर्जमाफीची आशा होती, परंतु सरकारकडून अद्यापपर्यंत कोणताही GR आलेला नाही. त्यामुळे कुठल्याही प्रकारची कर्जमाफी सध्या तरी झालेली नाही. याविषयी अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी आपण शासनाचा आदेश म्हणजे GR संपूर्ण वाचावा. धन्यवाद.